महानगरपालिके आता चर्चा चालूच आहे दोन्ही ठाकरे एकत्र येतील आता ती चर्चा मागे पडली आता शिंदे साहेबांनी राज ठाकरे एकत्र येतील ती आता चर्चा सुरू आहे आता दोन पवार एकत्र येतील आता मला वाटतं सध्या एकत्रित करण्याची मोहीम सुरू आहे राज्यामध्ये दिसते मला स्थानिक संस्थांच्या निवडणुका कशा घ्यायच्या बावीस साली निवडणुका त्यामुळे आता सुरुवात झालेली आहे आणि चाळीस दिवसाची पूर्ण करायची प्रक्रिया नाही मान्य सर्वोच्च न्यायालयाने आता जो निर्णय दिलेला आहे त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक घ्यायला आता सरकारला पूर्ण मुभा मिळालेली आहे आणि आता जुन्याच आरक्षणाप्रमाणे त्या निवडणूक होणार आहे <laughs> बावीसच्या त्यामुळे काही त्याची पुनरचना करणं वगैरे काही फार वाचत त्यामुळं अशी काही अडचणीचा मुद्दा असं मला अजिबात वाटत नाही एकदा प्रश्न आहे की सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे आरक्षण लवकरात लवकर लागू दुसऱ्या बाजूला धरणजी पाटील आहे ते म्हणतात की हे आरक्षण आम्हाला नको आम्हाला ओबीसीतूनच हवं की त्यांनी भूमिका घेतली त्यामुळे ते हे आरक्षण स्वीकारत नाहीत आणि सरकार मात्र ते आरक्षण देते त्यामुळे आंदोलनाचा जो तिढा आहे तो तसाच आहे की एक भूमिका राहिलेली आहे न्याय न्याय न्यायपालिकेची एक वेगळी भूमिका राहिलेली आहे सरकार या सगळ्याचा समन्वय करत ई सी बी सीचा प्रश्न होता किंवा इकॉनॉमिकली जो काही विकर सेक्शन आहे ईडब्ल्यू एसचा जो मुद्दा जो मुद्दा आहे या सगळ्या कुठंतरी त्यात बॅलन्स करत मूळ आपला समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही प्रत्येकाची भूमिका आहे त्याला अनुसरूनच पाऊल उचलले जात आहेत मला वाटतं सर्वोच्च न्यायालयाने यातच आदेश दिलेल्या आहेत ज्या सूचना केल्या आहेत मान्य सरने, सरने चीफ जस्टिसनी तर त्याच्या अनुसरून मला वाटतं मार्ग निघेल आणि ही लढाई न्यायालयातच आता आपण गेलेली आहे तो न्यायालय जो निर्णय देईल तो सगळ्यांनी मान्य करायचा आहे नाही निश्चित धनंजय पाटलांना या बाबतीमध्ये त्यांनी फार ताठर भूमिका घेणं आणि विनाकारण त्याच्यात न्यायालयाचं अवमान होणं ते ती आता सरकारच्या पद्धतीने पा सकारात्मक पाऊल उचलत आहे त्याला कुठंतरी मग सेटबॅक बसणं हे आरक्षणाच्या दृष्टीने योग्य होणार नाही मी त्यांना स्वतः त्या पद्धतीची मी त्यांना भेटून विनंती करणार आहे संभाजीनगरमध्ये संभाजी जिल्हाधिकारी कार्यालयात आणि त्या ठिकाणी आता निवेदन स्वीकारलं जात आता प्रश्न असा उपस्थित केला जातो की के शासकीय ठिकाणी राजकीय कार्यालय या यापूर्वी मुंबईत असं एकदा कार्यालय उघडलं तर टीका झाल्यावरती कार्यालय बंद झालं नाही पालकमंत्री कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे कारण पालकमंत्री ही एक व्यवस्था त्या त्या जिल्ह्याच्या समन्वयकरता निर्माण केलेली आहे त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जर त्या ठिकाणी संपर्क कार्यालय सुरू करणं पालकमंत्री म्हणून सुरू करण्यात आलेले ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नाही सुरू केलेले नाही पालकमंत्री कार्यालय त्यांनी सुटका हरकत नाही एखाद्या वेग दुसऱ्या ठिकाणी काय हरकत नाही करायला की ज्यामुळं ते जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू करणं मग ते प्रशासनावर येणार येणार आहे त्या ठिकाणी लोकांची गर्दी ते थोडा आहे मुद्दा आहे पण आता मी सुद्धा नगरला जे पालकमंत्री कार्यालय सुरू केलं जुना जिल्हाधिकारी कार्यालय होतं नवीन कार्यालय जिल्हाधिकारी जुना मध्ये माझं कार्यालय सुरू झालंय त्यामुळे पण तिथं प्रशासनाचा काही तिथं फारसा संबंध येत नाही थेट संबंधित आमचं सरकार लोकभिमुख आहे थेट जनतेशी संवाद आमचं सरकार आहे त्यामुळे नाही आता खरं म्हणजे आपण जर मला विचारलं तर पालकमंत्री कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच अवघा नाहीये माझं मत लो आहे लोकप्रतिनिधी आहे आपण लोकशाहीमध्ये काम करतो लोकांच्या अपेक्षा आहे त्यातून जिल्हा प्रशासनामधून जर समोर राहिला पालकमंत्री आमचा आणि कार्यालय थेट तर तुरंत लोकांच्या कामाला कधी मिळेल रोजगार योजना एक वर्षापासून किंवा इतर सुद्धा निधीची नाही असं आहे की आता आता बजेट आता झालंय था पूर्ण मागण्या जुलैमध्ये होतील आता जे मागच्या दायित्व जे होतं लाडक्या महिन्यांचं ते आता योजना पण व्यवस्थित सुरू आहे अशा बाकीच्याही कमिटमेंट आहेत सरकारच्या पण निधी उपलब्ध होत नाही असं नाही आहे थोडं बॅलन्सिंग ऑफ द बजेट करताना थोडा मागे होत असेल परंतु मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्र्यांनी सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाही आता काय की म्हणजे मागचे काही दोन तीन वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की जाईक पाच टक्के सुद्धा पाणी पाच टी आज तीस टी पाणी आहे जे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतोय आता म्हणजे ऐकवडीच्या कालव्यांचं लायनिंग करणं आज पन्नास पन्नास टक्के वॉटर लॉस आहे या नावामधून पाणी जे आहे विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे परत धरणातून गाळ काढण्याचा एक आ, मोठा कार्यक्रम आम्ही घेतोय आणि मराठवाड्यातील जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा एक टप्पा दोन असे दोन भाकी उपलब्ध नुसार आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित जे प्रकल्प पूर्ण होणार आहे तीन वर्षात पूर्ण होणार आहे निधीमुळे ते दहा दहा वर्ष लागले असतील त्या मी आता वेळेत पूर्ण करतो स्वतःच्या असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा अटकेबार झेंडा जो म्हटलो आपण लाभलेला आहे तो बलुचिस्तानपर्यंत पर्यंत होता ना त्यावेळी त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्भ आहे आणि फार मोठा आहे स्वाभाविकपणे बलुचिस्तान हे बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी स्वतंत्र स्वातंत्र्याचा नावा लढा सुरू केलेला आहे मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेषपणे आज तालिबानकडूनही पाकिस्तान मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील पाहूया आपण पण

एखाद दोन मन निधी उपलब्ध होणं उशीर होईल पण निधी उपलब्ध नाही आहे होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे माहिती खरंच नाही मला वाटत नाही असंतोष काय असं कुठंच असंतोष नाही सगळीकडे समाधान आहे असंतोष मग त्यांचं मत गैरसमज हा नाही मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना थोडं त्यांनी या सगळ्या ऐकून प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे तर थँक्यू अरे जाऊ तो त्यांचा दोन्ही पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे शेवटी दोन्ही नेत्यांनी तो ठरवायचा आहे त्यामुळे कोणी एकत्र येण्यानं शेवटी जी काही राजकीय सध्याच्या प्रक्रियेमध्ये जी वाटचाल सुरू आहे त्याच्यावर काही परिणाम नाही तो परंतु काही तो अधिक का त्याच्या संदर्भात माझा नाही आहे त्यांनी त्यांनी येणारं बळ मिळेल नाही मिळेल शेवटी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपघाताने मिळालेलं यश होतं त्यांना त्यातून महाराष्ट्रात एक मोठी लाट तयार होईल आणि त्यांनी त्यांनी सगळे राजकीय आराखडे त्याच्यात जे तयार केले मला वाटतं महायुतीला जे नंतर विधानसभेत मिळालं जे यश आहे मला वाटतं त्याच्यामध्ये झालेला त्यांचा जो सपाटून पराभव आहे महाविकास आणि त्यांचा सुद्धा मला वाटतं परिस्थितीनंच त्यांना आता हा निर्णय घ्यायला कमर प्राप्त ठरेल त्यामुळे त्यांचं येणार महायुतीला काही फार फरक पडेल असं काही नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे शरद पवार आणि तुमचं वैर काही लपून राहिलेलं नाही की कि त्यांच्या बाबतीमध्ये तर मी म्हटलं ना लोकसभेमध्ये त्यांना मिळालं जे अपघाताने यश होत आणि ते महा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची ज्या पद्धतीने पिछाड झाली जो काही दारुण पराभव झाला त्यामुळे त्यांच्या येण्याने काही पक्षावर काही परिणाम होईल असा अजिबात नाही न हे एक विनाकारणाचं एक वलय निर्माण केलं जातं की त्यांच्यामुळे बळकटी मिळेल मला वाटतं आता पक्ष उत्तम प्रदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अमित भाईंच्या मार्गदर्शनानं आमचे लाडकी मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारे काम करतोय सरकार काम करतोय पक्ष मजबूत होतोय मग वाटत नाही आता ज्यांनी पक्ष फोडण्याचं काम केलं त्यांनी येऊन पक्षाला बळकटी मिळणार असं मला वाटत नाही नाही मला फार त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं ना की शेवटी पक्ष जो निर्णय घेतो पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतो तो आपण निर्णय मान्य करायचा असतो शरद पवारांसोबत नाही माझा प्रश्न आहे विरोधारी पाठिंब्याचा शेवटी झाले सृष्टी करत असतात पण आपण जे मगाशी म्हटलं त्यामुळे त्यांच्या त्याने व्यक्तिगत येण्यानं पक्षाला फार मोठा फायदा होईल असं मला अजिबात वाटत नाही आणखी चर्चा सुरू आहे आपल्या नियमक मंडळाची बैठक आहे की हे नियमितपणे महामंडळाच्या अंतर्गत सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या कामांचा आणि भविष्यातील योजनांचा आढावा आपण घेतोय बऱ्याच वर्षानंतर खरं या नमक मंडळाच्या बैठका आता त्यांच्या मुख्यालयात होत आहेत आणि त्यामुळे सविस्तर आज आपण करणार आहोत गविकाल सर्वोच्च मला मनस्वी अतिशय आनंद आहे आणि मी आपले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी मान्य भूषण गवई साहेबांची जी निवड झाली त्यांचं तुम्ही मनापासून अभिनंदनच करतो अतिशय जर अपराईट आणि निर्भीडपणे काम करण्याची त्यांची ख्याती आहे आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद मध्ये सुद्धा त्यांनी काही काळ काम केलं आहे आणि त्यांनी आपली स्वतःची वेगळी छाप या ठिकाणी मिटवली होती मग मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून आहे त्यांनी पद घेतल्याबरोबर त्यांनी आधीच दिले की आणखी एक खंडपीठ मराठा आरक्षणा संदर्भात आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे सीबीसी आरक्षणची सरकारनं दिलं होतं त्याला आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश होत नाहीत मेडिकलच्या प्रवेश तर त्या संदर्भामध्ये लवकर निर्णय घ्यावा असे सुद्धा त्यांनी आदेश दिले त्यांच्या निर्णयाचं मी स्वागतच करतो शेवटी न्यायपालिकेकडून लोकांना अपेक्षा आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या पूर्वी मुख्यमंत्री होते आणि आताही मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्याने जी भूमिका मांडली आणि त्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका सुद्धा अतिशय सकारात्मक आहे मला वाटतं मान्य सरन्यायाधीशांनी सर, सर सर दिलेल्या जे सूचना सु, सु, आहेत निश्चितच त्यामुळे या सगळ्या कामाला गती